नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की जानकी देवाकडे प्रार्थना करते आणि तिचं लक्ष खाली जातं. जमिनीवर आई आहे असं जे लिहिलं आहे ते ती पाहते. जानकी म्हणते, आई आहे हे कोणी लिहिलं असेल? आईने तर लिहिलं नसेल ना? म्हणजे माझी आई इथेच कुठेतरी आहे. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालंय, काय आहे तिथे? जानकी म्हणते, ऋषिकेश ते बघा, अहो जमिनीवरती लिहिले आई आहे, हे माझ्या आईनेच लिहिलंय, म्हणजे माझी आई इथेच कुठेतरी आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बोलतेस तू? तुझी आई इथे कशी काय असू शकते? जानकी म्हणते, असू शकते, तुम्हीच बघा ना, तुम्ही विचार करा. आपण आईचा शोध घेतोय आणि अचानक इथे जमिनीवरती आई आहे असं लिहिलेलं दिसतंय. आई कुंकवाने लिहिले आणि आहे रक्ताने लिहिले. ऋषिकेश, आईला सांगायचं असेल की ती इथे आहे आणि रक्ताने लिहिले म्हणजे आईशिवाय दुसरं कोणीही करू शकत नाही आहे. ऋषिकेश, आई इथेच आहे, आपल्याला तिला शोधायला हवं, आपण शोधू. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे दुसरं कोणीतरी लिहिलंय. अगं त्या जर इथे असल्या असत्या तर त्यांनी हाक मारली असती, त्या येऊन असं का निघून गेल्या असत्या? जानकी म्हणते, त्यांना धोका वाटला असेल म्हणून ती तशी निघून गेली, माझी आई घाबरली असेल म्हणून गेली असेल. ऋषिकेश प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, जे लिहिलंय त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सुमित्रा विचारते, जानकी हे कसं शक्य आहे? आपण तर व्हिडिओ बघितलाय ना, आपण त्यांना बुडताना पाहिलंय. जानकी म्हणते, नाही, माझी आई जिवंत आहे, माझी आई मरू शकत नाही कारण तिला पोहता येतं. माझी आई कॉलेजमध्ये असताना स्विमिंग चॅम्पियन होती आणि त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. अजूनही आईची बॉडी सापडलेली नाही आहे आणि मला पूर्ण खात्री आहे माझी आई जिवंत आहे. माझ्या आईला पोहता येतं, ती नाही मरू शकत. ऋषिकेश म्हणतो, चला आपण सगळीकडे शोधू. अवंतिका, जानकी, ऋषिकेश लताला सगळीकडे शोधायला लागतात. तर इकडे ऐश्वर्या पण लताला मंदिराबाहेर शोधत असते आणि ऋषिकेशची नजर पडते. ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तू इथे काय करतेस आणि एकटीच काय बडबडतेस? ऐश्वर्या म्हणते, नाही काहीच नाही. ऋषिकेश म्हणतो, खोटं बोलू नकोस तू आता, लताबाईंना शोधतेस ना तू, तू त्यांना पाहिलंयस ना? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा काही काय बोलताय तुम्ही, मी त्यांना कसं काय शोधू, त्या तर जिवंतच नाहीये ना. ऋषिकेश म्हणतो, अरे बापरे, अगं भोळेपणाचा आव आणण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात ना तुला, पण नको घेऊ तू एवढे कष्ट. आता खरं खरं सांगायचं, लताबाई जिवंत आहेत हे तुला माहिती आहे ना? ऐश्वर्या म्हणते, काहीतरीच काय बोलताय तुम्ही, लताबाई जिवंत कसे काय असतील? तेवढं तिथे जानकी येते. जानकी विचारते, ऋषिकेश काय झाले? ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझ्या आईला काय फक्त आपणच शोधत नाहीये, ऐश्वर्या सुद्धा तुझ्या आईलाच शोधते. ऐश्वर्या म्हणते, काहीतरीच काय बोलताय दादा, अहो मी कशाला त्यांना शोधायला जाईन? जानकी म्हणते, मग तू इथे मंदिराबाहेर काय करतेस? ऐश्वर्या घाबरलेली असते, तिची ततपप होत असते आणि तेवढ्यात तिथे अवंतिका, सुमित्रा सुद्धा येतात. सुमित्रा विचारते, लताबाई सापडल्या का, दिसल्या का कुठे?
ऋषिकेश म्हणतो, नाही नाही सापडल्या अजून. आणि आई, कदाचित त्या आपल्यासमोर येऊच नये अशी कोणीतरी सोय केली असेल. हो ना ऐश्वर्या, हेच केलंय ना? ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा मनाला येईल ते बोलू नका तुम्ही, मी काहीच केलेलं नाहीये. जानकी म्हणते, चोराच्या मनात चांदणं, ते काही बोललेलंच नाहीये तू काही केलंय म्हणून. ऐश्वर्या कांगावा करते. ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही बघताय ना, अहो हे दोघं कसं माझ्यावरती संशय घेतायत. अहो मी तर फक्त देवळाबाहेर येऊन उभी राहिले होते. आणि तुम्हीच मला एक गोष्ट सांगा, लताबाई कशा काय दिसतील सगळ्यांना, त्या तर मेल्या आहेत ना. जानकी म्हणते, माझी आई मेली नाही, ते जिवंत आहे, कारण माझ्या आईला पोहता येतं. माझी आई पाण्यामध्ये बुडून मरूच शकत नाही. मला माहिती आहे माझी आई जिवंत आहे आणि तिला मी शोधून काढणार आणि मी सगळ्यांसमोर माझ्या आईला घेऊन येणार. आणि ऐश्वर्या, तुझा खोटारडेपणा सगळ्यांसमोर आणून तू कशी आहेस ना हे सिद्ध करून दाखवणार. लता हे सगळं लांबून बघत असते. ऐश्वर्या म्हणते, कर बाई कर, तुला काय करायचे ते कर, एकदाच सिद्ध करून टाक. मला हे रोजचे रोजचे तमाशे नको वाटायला लागलेत आता. जानकी म्हणते, ऐश्वर्या बास कर, तुझा हा कांगावा करणं आता बंद कर. जानकी सुमित्राला म्हणते, आई माझी आई जिवंत आहे हे तिने पाहिलंय, त्यामुळे तिला शोधत ही इथपर्यंत आली आहे आणि आता ही ऐश्वर्या खोटं बोलतेय. अहो मी काही बोलत नाहीये आणि ही लोक माझ्यावरती वाटेल तसे आरोप करतायत. जानकी ऐश्वर्याला ओरडत असते. दोघींची भांडणं चालू असतात, लोक जमा झालेली असतात, हा सगळा तमाशा बघत असतात. सुमित्रा म्हणते, बास करा दोघी, आपण मंदिरामध्ये उभे आहोत, याची तरी लाज धरा, लोक बघतायत आपल्याला. आणि हे बघ जानकी, तुझी आई इथे आली नव्हती आणि ऐश्वर्या तिला शोधत नव्हती आणि तुझ्या आईसाठी तू बेचैन आहेस म्हणून ऐश्वर्याला दोष देऊ नकोस. ऐश्वर्याला दोष दिलेला मला अजिबात खपणार नाही. सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि दोघी तिथून निघून जातात. जानकीला वाईट वाटलेलं असतं आणि लताने हे सगळं लांबून बघितलेलं असतं. जानकी मनात म्हणते, माझी आई इथेच कुठेतरी होती, मला माहिती तीच होती, तिने तिच्या रक्ताने लिहिले आणि मी ते ओळखूच शकते. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या बाजूला जाते, आपल्या गुंडांना फोन लावते. ऐश्वर्या गुंडांना म्हणते, मूर्ख लोकांनो, तिथे काय करताय तुम्ही? ती म्हातारी देवळामध्ये आली आहे. ती म्हातारी तिच्या मुलीपर्यंत पोहोचण्याच्या आधी तुम्ही काहीतरी करा, नाहीतर मी तुमच्या दोघांना वरती पाठवून देईल. तो गुंड म्हणतो, मॅडम असं काही करू नका, आम्ही लवकरात लवकर शोधतो तिला. पण मॅडम ती सापडली तर काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला सांगितलंय ना, लता सगळ्यांसाठी मेलेली आहे आणि मेलेली माणसं कधी परत येत नाही, याचा अर्थ काय कळतोय ना तुम्हाला? ती लता परत कोणासमोरही येता कामा नये, म्हणून फोन ठेवा आणि तिला शोधायला लागा. ऐश्वर्या फोन ठेवते आणि सुमित्रासोबत घरी जाते.
तर रात्री जानकी ऋषिकेश रूममध्ये असतात. जानकी खूप विचार करत असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू अजूनही तोच विचार करतेस? जानकी अगं टेन्शन घेऊ नको, सगळं ठीक होणार आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश जसं आपल्याला माहिती आहे तसं त्या ऐश्वर्याला सुद्धा कळलं की आई माझी जिवंत आहे आणि त्यामुळे ती ऐश्वर्या आईच्या मागावरती माणसं पाठवेल. मला खूप भीती वाटते. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू टेन्शन घेऊ नकोस आणि तसंही तुझी आई जिवंत असल्याचा एकही पुरावा आपल्याकडे नाही आहे. जानकी म्हणते, असं कसं बोलताय हो तुम्ही ऋषिकेश? देवाने आपल्याला कौल दिलाय, मंदिरामध्ये ती खून आईने आपल्याला सांगितले की ती जिवंत आहे. ते रक्ताने लिहिलं होतं आणि रक्ताने फक्त एक आईच लिहू शकते. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू तुझ्या आईबद्दल जरा जास्तच विचार करतेस, त्यामुळे तू असं बोलते. आणि प्रत्येक गोष्टीचा इमोशनली विचार करण्यापेक्षा जरा प्रॅक्टिकली विचार कर. जानकी म्हणते, ठीक आहे, प्रॅक्टिकली विचार करायचा आहे ना, मग ऋषिकेश आपण जेव्हा ऐश्वर्याजवळ गेलो होतो मंदिरामध्ये त्यावेळी तिच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत दिसत होतं तिला काहीतरी माहिती आहे हे दिसत होतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी त्या ऐश्वर्याला सगळं माहिती जरी असलं तरी ती काय खरं सांगणार आहे का? आणि आता तिला काय माहिती आहे काय नाही यापेक्षा तुझ्या आईला शोधणं जास्त गरजेचं आहे आणि जे नाटक सुरू केलं ना ते सुद्धा चालू ठेवणं जास्तच गरजेचं आहे. जानकी आपल्याला कळतंय अगं त्या ऐश्वर्याने तुझ्या आईसोबत खूप वाईट केले, पण जोपर्यंत आपल्याला प्रॉपर्टीचे पेपर्स मिळत नाही ना आणि तुझी आई सापडत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. जानकीला ऋषिकेशचं बोलणं पटतं. तर इकडे लता मंदिरामध्ये येते आणि देवाकडे प्रार्थना करते, एकदा तरी जानकीची भेट होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना करते, रिक्वेस्ट करते. लता देवाकडे प्रार्थना करते आणि ऐश्वर्याचे गुंड तिथे येतात. ऐश्वर्याचे गुंड लताला धमकावतात. आता लताला तिथून घेऊन जाणार आणि तिला मारून टाकणार असं सांगतात. लताच्या हाताला कुंकवाचं ताट लागतं. लता आपल्या मुठीमध्ये कुंकू घेते आणि त्या दोघांच्याही डोळ्यावरती फेकते. त्या दोघांना समोरचं दिसणं बंद होतं आणि ते दोघं खाली वागतात. लता हाच चान्स बघते आणि तिथून पळून जाते. तर इथे जानकी विचार करत असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झाले, कसला विचार करतेस? जानकी म्हणते, ऋषिकेश मला अननोन नंबरवरून फोन आला होता, आईने तर केला नसेल ना? जानकी त्या नंबरवरती फोन लावते. त्या समोरच्या माणसाला वाटतं की रॉंग नंबर आहे आणि त्यामुळे तो फोन कट करून टाकतो. जानकीचं काही बोलणंच होत नाही आणि तिला काही कळतच नाही की काय आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश आत्ता कुठल्या तरी माणसाने फोन उचलला होता आणि ज्यावेळेस मला फोन आला होता तेव्हा बाई बोलत होती आणि तो माझ्या आईचाच आवाज होता. ऋषिकेश मला वाटतं की आई तिथेच होती, आता मंदिरात असेल आई, आपण बघायला हवं. ऋषिकेश म्हणतो, जानकी पॅनिक नको होऊस, तुझी आई जिथे कुठे असेल ना तिथून आपण शोधून आणू.
जानकी विचार करते. तर इकडे ऐश्वर्याचे गुंड ऐश्वर्याला फोन करून मंदिरामध्ये काय घडलं ते सगळं सांगतात. ऐश्वर्या भडकते. ऐश्वर्या म्हणते, लाजा वाटत नाही तुम्हाला? तुम्ही गुंड आहात ना? एक म्हातारी बाई तुमच्या हातावर तुरी देऊन पळून जाते आणि तुम्ही निर्लज्जसारखे मला फोन करून सांगताय. तो माणूस म्हणतो, अहो मॅडम, तिने गुलाल टाकला डोळ्यात आणि ती तिथून निसटून गेली. ऐश्वर्या म्हणते, काय वाटेल ते करा, पण त्या म्हातारीला शोधा. ती लता जिवंत आहे म्हणजे घरापर्यंत ती नक्कीच पोहोचेल. एक काम करा, तुम्ही घराबाहेर दोन माणसं पाळतीला ठेवा. आणि हो, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हातारी जर इथे आली ना माझ्या घरामध्ये तर मी तुमची गय करणार नाही. तो गुंड म्हणतो, नाही मॅडम, तसं नाही होणार, ती म्हातारी तुमच्या इथे नाही येणार, आम्ही पकडतो तिला. तो गुंड फोन ठेवून देतो आणि इथे ऐश्वर्या टेन्शनमध्ये असते. तर दुसऱ्या दिवशी जानकी स्वयंपाक करत असते, पुरणपोळ्या करते. सारंगने जो मखर बनवलाय त्याचा फोटो व्हिडिओ सुमित्राला अवंतिका दाखवते. ते मखर बघून सुमित्राला सारंगची आठवण येते. तिला वाटतं की आत्ता इथे आपला सारंग असायला हवा होता. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. जानकी म्हणते, आई, सणासुदीच्या दिवशी डोळ्यात पाणी आणू नका, आणि जर ऐश्वर्याने बघितलं ना तर तिला डाऊट येईल, शंभर प्रश्न विचारेल तुम्हाला ती. चेहऱ्यावर हसू आणा, आता सगळं चांगलं होणार आहे. अवंतिका सुमित्राला अजून फोटो दाखवते. थोड्या वेळाने सगळी तयारी झालेली असते, सगळं डेकोरेशन झालेलं असतं, मखर आणून रेडी असतो आणि नैवेद्याची सगळी तयारी झालेली असते. नाना, ओवी यांना सारंगची आठवण येते. सारंगने मागच्या वर्षी किती छान तयारी केली होती, डेकोरेशन केलं होतं, उत्साहात होता, याबद्दल ते बोलतात. त्या दोघांच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्रा सगळ्यांना म्हणते, सारंग इथे नाही आहे ना तरी पण तो आपल्याला कुठून तरी बघतोय आणि त्यामुळे त्याला असं रडका चेहरा केलेला अजिबात आवडणार नाही, म्हणून डोळे पुसा आणि बाप्पाच्या स्वागतासाठी तयार राहा. तर इथे सारंग रेडी होतो. त्याने खोटी दाढी मिशा लावलेल्या असतात. तो सौमित्राला म्हणतो, दादा चल मी रेडी आहे. सौमित्र म्हणतो, नाही थांब जरा, गुलाल लावायचा अजून चेहऱ्याला. सारंग म्हणतो, दादा आता एवढं खोटे दाढी मिशा लावल्या आहेत ना, हे गुलाल कशासाठी? सौमित्र म्हणतो, तुला आपला प्लॅन माहिती आहे ना? तुझा चेहरा दिसला पाहिजे पण पूर्ण दिसला नाही पाहिजे. त्या ऐश्वर्याच्या मनात डाऊट निर्माण करायचा आहे, ती घाबरली पाहिजे. जर का तिला कळलं की तू जिवंत आहेस तर ती सावध होईल. सारंग म्हणतो, बरोबर आहे दादा तुझं, तू लाव माझ्या चेहऱ्याला गुलाल. सौमित्र सारंगच्या तोंडाला गुलाल लावतो आणि तो सारंगला म्हणतो, सारंग आता गणपतीच्या मिरवणुकीमध्ये तू तिकडे ये आणि नाचायला लाग. नाचता नाचता पुढे काय करायचं तुला चांगलंच माहिती आहे. सारंग म्हणतो, माहिती आहे ना, त्या ऐश्वर्याला असा झटका द्यायचा आहे ना की ती आयुष्यभर कधीच विसरू शकणार नाही. सारंग सौमित्र तिथून निघतात. तर इकडे ऐश्वर्या गुंडांच्या फोनची वाट बघते. तिचे गुंड तिला फोन करतात. ऐश्वर्या विचारते, काय झाले, ती म्हातारी सापडली आहे का? तो माणूस म्हणतो, नाही मॅडम, त्या लताचा कुठेच पत्ता लागत नाहीये.
ऐश्वर्या म्हणते, अरे काय चाललंय तुमचं? ती कुठेही असेल ना तरी तिला शोधून काढा. पण हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ती इथे यायला नकोय. ऐश्वर्या गुंडांना सूचना देत असते आणि तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, ऐश्वर्या कोणाबद्दल बोलत होतीस तू? कोण यायला नकोय? आणि ऐश्वर्या एवढी का घाबरली आहेस तू? ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही अचानक आलात ना म्हणून मी घाबरले. सुमित्रा म्हणते, आणि तू कोणाशी बोलत होतीस? कोणाचा फोन आला होता? ऐश्वर्या विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की गणपतीची मिरवणूक चालू असते. मिरवणुकीमध्ये सगळे नाचत असतात. नाना इथे घरात असतात. लता गेट उघडून आतमध्ये येते. लता नानांना आवाज देणार असते आणि तेवढ्यात ऐश्वर्याचे गुंड तिथे येतात. ते लताला पकडतात, गाडीमध्ये टाकतात आणि घेऊन जातात. तर जानकी देवाकडे प्रार्थना करते की माझी आई लवकरात लवकर भेटू दे. तेवढ्यात समोरून ती व्हॅन जात असते ज्या व्हॅनमध्ये लता असते. जानकी ती व्हॅन बघते आणि त्या व्हॅनमध्ये असलेल्या लताला सुद्धा पाहते.